त्यांच्या लेखामध्ये काय काय गुण जाणवले त्यांच्यामध्ये किंवा असं काम करताना की हा हे तर असंच आहे सेम?
मी असं ऐकलं होतं की ते प्रचंड हे आहेत, पंक्च्युअल आहेत. जो ह्याच्यातही गुण आहे, हा प्रचंड पंक्च्युअल आहे. 10ची वेळ दिली की तो 1:30 वाजता येतोच येतो. सॉरी, 10ची वेळ दिली की तो 10 वाजता येतोच येतो. सॉरी सॉरी, मला जरा बोल्ड हे झालं, फंबल झालं माझं. <laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अनेक कलाकार, धमाल गोष्ट आणि एक वडापाव घेऊन येत आहे वडापाव हा सिनेमा आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे अभिनेता, लेखक, दिग्दर्शक Prasad Oak, Abhinay Berde आणि Ritika Shrotri.
नमस्कार.
हॅलो, नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. नमस्कार.
मस्त.
एकदम मजेत.
किती थकल्यात बोलून बोलून? ब्रेक्स किती झालेत वडापावचे?
नाही नाही नाही, थकलो बिकलो काही नाही. हे काय, ही एवढी यंग यंग चार्मिंग मुलं माझ्या बरोबर आहेत.
दादा, सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण 100वा सिनेमा आहे तुझा आणि त्या निमित्ताने एक आज मला खूप गप्पा मारायच्या तुझ्याबरोबर.
धन्यवाद. Thank you.
वेळ अर्थात कमी आहे, पण तरी बघूयात आपण की कमी वेळात आपल्याला किती काय काय बोलता येईल. आणि अभिनय, खूप खूप अभिनंदन, कारण दशावतारला जो काही कमाल प्रतिसाद मिळतो, म्हणजे मला वाटतं ह्याचीच वाट बघत होते प्रेक्षक की हे कधी
Yes yes.
मी पण.
घडतंय. <laughs> येस, सो दादा, तुझ्यापासून सुरुवात करायची मला. जिलबी, गुलकंद आणि आता वडापाव, हे मला वाटतं हे पर्सनल चॉईस वरून हे केलेलं आहे का? मला सगळ्यात आधी हे जाणून घ्यायचंय.
जिलबी आणि गुलकंदच्या आधी वडापाव झालेला आहे, लक्षात घे.
ओ
त्यामुळे वडापाव पहिला आहे, मग गुलकंद आहे आणि मग जिलबी आहे.
हां.
पण रिलीज जिलबी आधी झाला, मग गुलकंद झाला आणि वडापाव आता होतोय. सो तर मला असं वाटतं की काही दिवसातच मी म्हणजे नट आहे का आचारी आहे असा प्रश्न लोकांना पडेल. पण एका पद्धतीने दिग्दर्शक हा आचारीच असतो, कारण तो सिनेमा बनवत असतो. आणि वडापावच्या निमित्ताने तोच काहीसा फील आला की आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, ओवा, मोहन वगैरे असे वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स, बेसन जे वडापावला लागतं, तसे वेगवेगळ्या पठडीतले कलाकार घेऊन हा चित्रपट मी बनवलेला आहे. म्हणजे त्यात सविता प्रभुणेसारख्या लिजेंडरी ॲक्ट्रेस पण आहेत, ज्या बऱ्याच वर्षांनी पडद्यावर येत आहेत. आणि at the same time Abhinay Shalva, रितिकासारखी जेनझी पण याच्यात आहे.
yes,
सो 3 पिढ्यांचा संगम जो या चित्रपटात आहे तो कलाकारांच्या बाबतीत पण झालेला आहे.
क्या बात आहे. अभिनय, काय सांगशील वडापावचं? मला मगाशी मी ऐकलं की फार धमाल झाली आहे तुझं सिलेक्शन या रोलसाठी. पहिल्यांदा जेव्हा वडापाव नाव ऐकलंस आणि प्रसाद दादाचा कॉल आला, एक काय विचार सुरू काय झालेले?
विचार म्हणजे मी डायरेक्ट हो बोललो. म्हणजे मी काय फार विचारच केला नाही. कारण एकतर मी फ्लाइटमध्ये होतो आणि ती फ्लाइट लँड होत होती. लंडनवरूनच ती होता फ्लाइट लँड होत होती. त्यामुळे विचार करायला फार वेळ नव्हता. मी हो हो करतो म्हणालो. डायरेक्ट मग 2 आठवडे थांबलो, 2 आठवडे परत लंडनला गेलो.
परत तिकडेच गेला.
सो त्यामुळे एकतर वडापाव माझा अतिशय जीव की प्राण आहे.
हं.
कारण लहानपणापासून ते एक कनेक्शन आहे वडापावसोबत आणि त्यात एक फॅमिली सिनेमा, त्यात प्रसाद सर डिरेक्ट करतायत. सो असं वाटत होतं की सगळे धागे व्यवस्थित जुळून आलेले आहेत.
हं.
आता फक्त आपल्याला आपली कामगिरी व्यवस्थित करायची आहे. एवढंच एवढंच लक्षात होतं.
क्या बात है! रितिका, काय सांगशील? छान छान भूमिका तुझ्या वाट्याला येतात. मला फार कमाल वाटते, कारण आपण जितके वेळा भेटतो तितके वेळा मला तुझ्याकडून अजून वेगवेगळ्या भूमिका बघायला मिळतात, त्यातून ऐकायला मिळतात छान छान. स्वतः या भूमिकेविषयी काय सांगशील?
माझ्या पात्राचं नाव आहे काव्या आणि ही गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी आहे.
हं.
तर त्यातला जो ह्यांच्या गोड कुटुंबात तिखटपणा ॲड करणारी जी व्यक्ती आहे ती मी आहे.
हं. हं. ती तू आहेस.
पण असं म्हटल्यावर जे तुमच्या मनात येईल की ही काय बरं करत असेल, काही अफेअर वगैरे असेल का, तर तुमचे सगळे हे जे अंदाज आहेत हे खोटे ठरणार आहेत.
हं. हं.
ते नक्की ती काय करते यांच्या कुटुंबात जाऊन हे तुम्हाला पडद्यावरच पाहायला मिळणार आहे. आणि खूप इंटरेस्टिंग, खूप लेयर्ड आणि वेगळं पात्र आहे.
हं.
आणि म्हणजे हे खूप अनप्रेडिक्टेबल कॅरेक्टर आहे, कारण आपल्याला आधी खूप गोड मुलगी वाटत असते आणि मग ती अचानक असं काहीतरी वागते की आपण विचार करू ही असं का वागते.
हं.
मी पण जेव्हा स्क्रिप्ट ऐकली तेव्हा मला एका पॉईंटला असं वाटलं की अरे ही मुलगी अशी काय आहे, पण नंतर जेव्हा मी पुन्हा स्क्रिप्ट वाचली तेव्हा मला तिचं म्हणणं पूर्ण पटलं.
हं.
आणि खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. खूप सुंदर अनुभव होता, कारण मी फक्त अभिनयबरोबर आधी काम केलं आहे. प्रसाद सरांबरोबर मला काम करायची संधी पहिल्यांदा मिळाली आणि ते पण एक दिग्दर्शक आणि अभिनयसुद्धा केला आहे त्यांनी या सिनेमात.
हं. अभिनेता.
त्याचबरोबर गौरी, शाल्व, सविताताई, सिद्धार्थदादा जो आमचा रायटर पण आहे.
हं.
सो अशी खूपच उत्तम कास्ट होती. आणि मला असं वाटतं की जेव्हा समोरचे नट एवढे तगडे आणि एवढे भारी असतात तेव्हा आपलं काम आपोआप चांगलं होतं.
अगदीच.
त्यामुळे मला खरंच खूप मजा आली.
क्या बात है! दादा, मला सांग, सगळी जी यातली कास्ट आहे, सगळे ऑलमोस्ट सगळेजण यंगस्टर्स आहेत, जेनझी आहेत काही, यांच्याबरोबर काम करताना कुठेतरी एका पॉइंटला असं वाटलं का की आता मी खरंच सिनियर झालोय?
नाही, त्यांनी तसं वाटून दिलं नाही मला. <laughs> नाही, असं काही नाहीये. कारण काय आहे की माझ्यापेक्षा खूप सिनियर सविताताई सेटवर होत्याच रोज.
हं.
सो त्यांच्यापुढे मी ज्युनियरच आहे. त्यामुळे मी पण स्वतःला ज्युनियरच समजत होतो, कारण त्या सतत सेटवर होत्या.
हं.
पण जेव्हा ॲज अन ॲक्टर म्हणून, पण जेव्हा डिरेक्टर म्हणून मी काम करत होतो, तेव्हा मी ऑफकोर्स यांना सिनियर आहे आणि मला तसंच वागलं पाहिजे.
हं.
आणि तो रिस्पेक्ट तेवढा यांनी पण मला दिला सेट.
हं.
तर thank you Abhinay, thank you Ritika.
<chuckles>
<laughs> पण मजा आली खूप या लोकांबरोबर. मी या चित्रपटाच्या निमित्ताने मी सगळ्यांबरोबर पहिल्यांदा काम करतोय.
ओ.
म्हणजे मी अभिनयबरोबर पहिल्यांदा काम करतोय, रितिका बरोबर, गौरी बरोबर, सविताताईंबरोबर, शाल्व बरोबर, रसिका बरोबर 7 वर्ष मी समोर तिचं काम बघतोय, पण तिच्या बरोबर काम मी पहिल्यांदा करतोय.
हं.
सो सगळ्यांबरोबरच मी पहिल्यांदा काम करतोय.
हं.
रादर सिद्धार्थ साळवी लेखक, त्याच्याबरोबर मी पहिल्यांदा काम करतोय.
Amey Khopkar as a producer आणि मी डिरेक्टर असं पण आम्ही पहिल्यांदाच काम करतोय.
सगळंच जुळून आलंय ना.
सगळं जुळून आलंय. येस.
बरं, मी मगाशी जसा उल्लेख केला 100वा सिनेमा आहे, 100वं काम आहे कलाकृती. मला जाणून घ्यायला आवडेल की इतक्या वर्षांमध्ये इतकी सगळी प्रोजेक्ट्स केलीस, त्यामध्ये ना प्रत्येक कलाकाराला वेगवेगळे अनुभव येत असतात आणि <clears throat> प्रत्येक कलाकाराचं हे असतं, मला असं वाटतं की ज्यांच्या बरोबर काम करत असतो आपण त्यांच्याकडून आपल्यावर विचारांचे म्हण किंवा कामाचे म्हण काही ना काही पद्धतीने संस्कार होत असतात, जडणघडण होत असते. आज आवर्जून कोणत्या अशा 3 कलाकारांचा उल्लेख करावा असं वाटेल ज्यांच्यामुळे तुला असं वाटतं की तुझ्या विचारांमध्ये किंवा अभिनयाचे संस्कार ते तुझ्यावरती घडत गेले?
निळू फुले, अशोक सराफ, विक्रम गोखले. म्हणजे स्पष्ट आहे, त्याच्यात काही विचार करण्यासारखं काही नाहीच आहे. लहानपणापासून या तिघांचं काम करत आलो. मी इतका लकी आहे की या तिघांबरोबरही मला काम करता आलं. या तिघांना मला जाणून घेता आलं. दुर्दैवाने आज निळूभाऊ आणि विक्रम काका आपल्याबरोबर नाही, पण अशोक मामा आज आहेत आणि 100 वर्ष अजून ते आपल्याबरोबर असतील आणि इतकाच तगडा परफॉर्मन्स ते करत राहतील. अजून एक महत्त्वाचं नाव आज तू विषय काढला म्हणून, ज्याच्याबरोबर मला काम करण्याची प्रचंड इच्छा होती, काही अंशी ती पूर्ण झाली, ते म्हणजे याचे बाबा. लक्ष्मणाबरोबर मी एक नाटक करत होतो. त्या नाटकाच्या तालमी आम्ही 15-20 दिवस केल्या आणि मी असा म्हणजे हवेत होतो की लक्ष्मीकांत बेर्ड्यांबरोबर मला काम करायला मिळते वगैरे, आणि नाटकाचा हिरो मी होतो, ते गेस्ट अपिअरन्समध्ये होते, असं नाटक होतं. सो पण तेव्हाच त्यांची तब्येत बिघडली आणि पुढे त्यांना ते नाटक करता आलं नाही. सो त्यांच्याबरोबर पडद्यावर किंवा रंगमंचावर काम करण्याची संधी मला मिळाली नाही, पण बहुतेक ते त्यांनी पाहिलं असावं आणि ह्याला पाठवलं असावं.
किती छान.
<laughs>
पण आता त्यांच्या लेखामध्ये काय काय गुण जाणवले त्यांच्यामध्ये, किंवा असं काम करताना की हा हे तर असंच आहे सेम?
मी असं ऐकलं होतं की ते प्रचंड हे आहेत, पंक्च्युअल आहेत. जो ह्याच्यातही गुण आहे, हा प्रचंड पंक्च्युअल आहे. 10ची वेळ दिली की तो 1:30 वाजता येतोच येतो. सॉरी, 10ची वेळ दिली की तो 10 वाजता येतोच येतो. सॉरी सॉरी, मला जरा बोल्ड हे झालं, फंबल झालं माझं. <laughs> नाही नाही, जोक्स अपार्ट, जोक्स अपार्ट. त्या काळच्या लोकांकडनं मी लक्ष्मणाबद्दल जेवढं ऐकलं ते सगळे गुण याच्यात आहेत. तो प्रचंड लाघवी आहे, प्रेमळ आहे खूप, माणसं जोडणार आहे आणि ऑफकोर्स प्रोफेशनल आहे, खूप डेडिकेटेड ॲक्टर आहे. म्हणजे त्याला एखादी गोष्ट करायची असेल तर तो प्रचंड मन लावून ती करत असतो आणि तेवढाच तो टाइमपास पण करतो. म्हणजे शूटिंग संपल्यानंतर त्याच्या इतका टाइमपास कोणी नाही करत. मग तो फिरायला जाईल, एकटाच फिरायला जाईल किंवा सगळ्यांना घेऊन फिरायला जाईल.
सगळंच म्हणजे तो फुल ऑफ लाईफ आहे आणि मला असं वाटतं हेच सगळं लक्ष्मीकांतजीमध्ये असावं. मला ते अनुभवता नाही आलं, पण जेवढं ऐकलंय हे सगळं त्यांच्यातही असावं.
हं. क्या बात है!
आणि त्यांनी किती हिट दिले हे मी वेगळे सांगायची गरज नाही आणि याच्या हिटची सुरुवात आता झाली आहे. हळूहळू तो तो तिथपर्यंत पोहोचेलच.
कमाल, कमाल. वडापावरती जर का एखादं स्पेसिफिक असं एक टॉपिंग छान लावायचं असेल, तुम्हाला सांगितलं की एक लावा मस्त काय ते, तर काय काय आवडेल लावायला?
चीज.
फ्युजन.
हां.
मी बटर वडापावचा मेजर फॅन आहे. त्यामुळे बटर बटर उत्तम लागतं, उत्कृष्ट लागतं वडापावमध्ये.
हो का? दादा?
तळलेली मिरची.
ओ, मॅन्डेटरी आहे.
येस.
तर दादा, समोर बसलेली आहे ताई, मंजिरी ताई. मला सांग की तुमची लव्ह स्टोरी तर सगळ्यांनाच माहिती आहे.
म्हणून मी हात थरथरत तिथे आल्यापासून थरथरतो.
<laughs> सो तुमची लव्ह स्टोरी सगळ्यांनाच माहिती आहे. पण जर का लव्ह स्टोरीमध्ये वडापाव एक इन्ग्रेडियंट ॲड करून एक छान एखादा किस्सा असेल तर काय सांगायला आवडेल?
नाही, किस्सा असा नाही पण
मेजर रोल असा आहे का काही तुमच्या लव्ह स्टोरीत वडापावचा?
हो, ऑफकोर्स मेजर रोल आहे. मेजर रोल म्हणजे वडापाव खात-खातच प्रत्येकाचं स्ट्रगल सुरू झालं. हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण एकदा आम्ही वडापाव खायला गेलो आणि तेव्हा तिथे आम्हाला सामोसा पाव पण दिसला.
हं.
तो जस्ट इन्व्हेंट झाला होता वाटतं.
हं.
कारण सामोसा पावची एवढी काही क्रेज नव्हती म्हणजे आम्ही लहान असताना वगैरे.
हं.
पण तो एकदम दिसला मला सामोसा पाव आणि मी म्हटलं की मी सामोसा पाव खाऊन बघतो आणि मला आवडला तो.
हं. हं. हं.
तर त्यानंतर आजही आम्ही दोघंही जेव्हा कुठे जातो, ती वडापाव खाते. मी सामोसा पाव खातो.
तुझा होता बाबा.
पण म्हणूनच मी वडापाव बनवला.
वाह! क्या बात है!
मी पण समोसा पाव लव्हर आहे, कारण मला समोसा खूप आवडतो.
अच्छा.
त्यामुळे समोसा पाव उत्कृष्ट लागतो.
बटर.
बटर पण असतं. म्हणजे मिठीबाईचा आहे मी.
हं.
मिठीबाईच्या समोरचा बटर
हां.
हां.
वडापाव, बटर समोसा पाव मिळतो.
हां.
उत्कृष्ट लागतो तो, उत्कृष्ट. म्हणजे अजूनही मला ती चव लक्षात आहे. 8 वर्ष खाल्लेला नाहीये मी.
हां.
8-10 वर्ष झाली खाल्लेला नाहीये. तो तिकडचा मिठीबाईचा.
हं.
पण ती चव लक्षात आहे अजूनही माझ्या.
बरं, एक शेवटचा जाता जाता एक प्रश्न मला योगिता तिथून थांबवते, त्याच्यावर आता आवरता घेते मी इंटरव्ह्यू. सो जर का तुम्हाला सांगितलं की एक छान वडापावचा एक स्टॉल लावा, तर त्याची छान एक कॅची टॅगलाईन काय ठेवाल त्या स्टॉलची?
गरिबी किंवा श्रीमंतीचा कसलाच आणू नका आव, भुकेला पाहिजे वडापाव.
क्या बात है!
वा वा.
काय बोलणार याच्यानंतर आता?
मी याला टॉप करूच नाही शकत.
मम म्हणा तुम्ही फक्त.
मी मम मम.
मम मम.
फार मस्त वाटलं गप्पा मारून. खरं मला अजून खूप बोलायचं होतं, पण आता वेळ कमी आहे आपल्याकडे. पण नंतर आपण लवकरच भेटूया आणि छान छान अशाच कलाकृतींमधून आमच्या भेटीला कायम येत राहा.
भेटूया, भेटूया.
वडापावसारख्या रुचकर पाककृतीसाठी, ती कलाकृती आमच्या समोर आणण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.